नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. दिव्यांगांना फिरते वाहन म्हणजे ई व्हेकल या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे दिव्यांगांना रोजगार करणे सोपे जाणार आहे. मग महाराष्ट्र शासनाचा नवीन GR आलेला आहे. आता परत ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. मग त्या अर्ज भरण्यासाठी कोण कोण पात्र आहे, कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, फॉर्म कसा भरावा याची सर्व डिटेल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सुरू करूयात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर या ठिकाणी आपण ही वेबसाईट टाकायची आहे. बघा, इथं दिसतं. गुगलवर आल्यानंतर आपण register mshfdc.co.in ही वेबसाईट टाकायची आहे आणि आपल्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. अशा पेजवर आल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता, ऑनलाईन नोंदणी दिनांक 22 जानेवारी 2025 ते 6 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू आहे. मग अशा पद्धतीनं या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे. मग आपण 2023-24 आर्थिक वर्षात नोंदणी केलेला असेल पण लाभ न मिळालेल्या दिव्यांग व्यक्तींनी अर्ज 2024-25साठी भरू नये, कारण की ते जे अर्ज आधी तुम्ही भरलेले आहे ते वर्ग करण्यात आलेले आहे. मग अर्ज परत सादर करण्याची आवश्यकता नाही आहे. मग नंतर बघा, असे पुढं खाली आलेलं आहे. खाली आले की तुम्हाला रजिस्टर असं दिसेल. त्या ठिकाणी रजिस्टरला क्लिक करायचं आहे. या रजिस्टर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं पर्सनल इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी भरायची आहे. तर मग मित्रांनो, अशी सर्व काही वैयक्तिक माहिती तुम्ही भरायची आहे आणि या ठिकाणी अर्ज अपलोड करायचा आहे. तर मग मित्रांनो, आपण या ठिकाणी आता इन्स्ट्रक्शन काय आहे, सूचना काय आहे ते बघूयात. त्यामध्ये सर्व तुम्हाला अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा, कोणकोणती माहिती भरायची याविषयी सर्व माहिती आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की महत्त्वाच्या सूचना, इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेले आहे आणि राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनातून दुकान, mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबत योजनेची अंमलबजावणी संदर्भाने दिव्यांग अर्जदाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याकरिता सदर नोंदणी पोर्टल 22/1/2025 सायंकाळी 6 ते 6 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. योजनेच्या अटी शर्ती काय आहेत बघा. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे दिव्यांग प्रमाणपत्र असावे. या ठिकाणी अर्जदाराकडे दिव्यांगाचे UDID प्रमाणपत्र बंधनकारक आहे. अर्जदार 1 जानेवारी 2025 रोजी अर्हता दिनांकाच्या दिवशी 18 ते 55 या वयोगटातील असावा.
मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम असतील. दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नसावे. लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व असलेल्यांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे निवडीचा क्रम हा अतितीव्र तीव्र दिव्यांग ते कमी दिव्यांगत्व या क्रमाने राहील. म्हणजे ज्यांचे 100% दिव्यांग आहेत त्यांना आधी, नंतर त्यांच्यापेक्षा कमी अशा पद्धतीनं या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. अर्जदार हा शासकीय, निमशासकीय मंडळी, महामंडळी याचा कर्मचारी नसावा. या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार हा दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा. राज्यातील इतर कोणत्याही योजनेअंतर्गत मोफत ई व्हेकल प्राप्त झालेल्या दिव्यांग अर्जदारास सदर योजनेच्या अंतर्गत लाभ देण्यास या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येईल. मग कागदपत्रे कोणकोणते लागतील तर बघा, अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची सही, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, निवासी पुरावा, दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, तसेच UDID प्रमाणपत्र, ओळखपत्र, बँक पासबुकचे पहिले झेरॉक्स हे सर्व कागदपत्र अपलोड करावे लागणार आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेखालील चरणांचा समावेश आहे. सूचना वाचणे, अर्ज भरणे, कागदपत्र अपलोड करणे, फॉर्मचे पुनरावलोकन करणे, घोषणा तपासणे आणि फॉर्म सबमिट करणे, अर्ज ऑनलाईन सबमिशनची पोचपावती. मग पोर्टल उघडल्यानंतर फॉर्म भरण्याच्या सूचना प्रदर्शित केल्या जातील. नोंदणी करण्यापूर्वी आणि फॉर्म भरण्यापूर्वी प्रत्येक प्रथमच वापरकर्त्यांनी या सूचनांचे वाचन करणे आवश्यक आहे. वापरकर्त्याने नोंदणी बटनावर क्लिक केल्यानंतर वापरकर्त्यास नोंदणी पृष्ठावर निर्देशित केले जाईल. मग या ठिकाणी बघा, आपण नोंदणी फॉर्म भरताना या ठिकाणी अशा पद्धतीचा फॉर्म असणार आहे. तो नोंदणी फॉर्म बघा, पहिलं वैयक्तिक नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर, या वैयक्तिक माहिती भरायची आहे, mobile number, Aadhaar card number, UDID क्रमांक, ईमेल ID. नंतर इथं पुढे नेक्स्ट असं बटन येईल, इथं निळ्या तिथं बटन दाबायचं आहे. नंतर आपण समोर जायचं आहे. मग वैयक्तिक माहिती, लाभार्थ्यांचे पहिले नाव, नंतर वडिलांचे नाव, लाभार्थ्यांचे आडनाव, आईचे पहिले नाव, आईचे पतीचे नाव, आईचे आडनाव, जन्मतारीख निवड, या ठिकाणी तुमची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे. नंतर लाभार्थ्यांचे वय, या ठिकाणी लिंग, रक्तगट, जात प्रवर्ग आणि जात प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायची आहे. मग या ठिकाणी फाईल अपलोड केल्यानंतर पुढे आहे या ठिकाणी क्लिक करायचं आणि आपण निवडायचं ई कार्ट फॉर कार्गो, मालवाहतुकीसाठी ई कार्ट हे ऑप्शन निवडायचं आहे. वैवाहिक स्थिती, विवाहित असेल तर विवाहित, अविवाहित असेल तर अविवाहित टाका. मग शैक्षणिक तपशील, तुम्ही शिक्षण कुठपर्यंत घेतलं ते टाकायचं आहे. अर्जदाराच्या निवासाचा तपशील, सध्याचा पत्ता, पिनकोड, आपण महाराष्ट्राचे राज्याचे रहिवासी आहात काय, अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. विभाग निवडायचा आहे. नंतर या ठिकाणी जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव कोणतं आहे ते लिहायचं आहे. कायमचा पत्ता, सध्याचा पत्ता सारखे आहेत का? जर तुमचा एकच पत्ता असेल दोन्ही पण तर होय लिहायचं आहे. पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्ही काय जोडणार आहे तर या ठिकाणी आधार कार्ड जोडणार असेल तर आधार कार्ड या ठिकाणी टिक करायचं आहे.
मग या ठिकाणी अशा पद्धतीने दिव्यांगाची माहिती आपण या ठिकाणी अपलोड केलेली आहे. मग या ठिकाणी दिव्यांगाचे प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे, जे आपल्याला जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे जिल्हा रुग्णालयाकडून जे भेटतं ते त्या ठिकाणी करायचं आहे. आणि पुढं कायमचं UID आहे, त्या ठिकाणी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र लिहायचे किती आपण त्या ज्या सर्टिफिकेटवर प्रमाणपत्रावर जे दिलेले असेल ते तुम्ही 40%, 50%, 100% जे असेल ते. दिव्यांगत्वाचा प्रकार तुम्ही कशा प्रकारचे दिव्यांग आहेत त्या पद्धतीचं त्या लिहायचं आहे. मग जन्मतः दिव्यांगता आहे का, होय नाही, होय असल्यास त्या ठिकाणी दिव्यांगत्वाचे क्षेत्र म्हणजे कुठल्या भागात आपण दिव्यांग आहे, कुठल्या अवयव आपला दिव्यांग आहे ते त्या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर रोजगाराची सद्यस्थिती, आता सध्या रोजगार करतायत का, बेरोजगार आहेत का त्या ठिकाणी लिहायचं. सरकारी कर्मचारी आहेत का, दारिद्र्य रेषेबद्दल माहिती लागू नाही, APL मध्ये आहे का, BPL मध्ये आहे का, अंत्योदयमध्ये आहे हे लिहायचं आहे. लाभार्थ्यासाठी वार्षिक उत्पन्न किती आहे तुमचं, तर 10,000 आहे किंवा 10,000 खाली आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे ते आपण क्लिक करायचं आहे. ओळख आणि बँक तपशील, ओळख प्रमाणपत्रासाठी आपल्याला आधार कार्ड या ठिकाणी द्यायचं आहे. आधार कार्ड अपलोड करायचं आहे. अपलोड केलेल्या फाईलचे नाव या ठिकाणी आहे. ओळखपत्र क्रमांक म्हणजे आधार क्रमांक इथं टाकायचा आहे जे आपण अपलोड करणार आहे. लाभार्थ्याचा बँक तपशील या ठिकाणी बघा, खातेदाराचे नाव या ठिकाणी, खाते क्रमांक, बँकेचे नाव, IFSC code, bank शाखेचे नाव, शाखा कोड, असं सर्व काही माहिती या ठिकाणी भरायची आणि बँकेच्या पहिले पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स या ठिकाणी अपलोड करायची आहे. मग पहिले पान अपलोड केल्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्हाला आपण कोणता व्यवसाय करायला आवडेल तुम्हाला, तर त्या ठिकाणी तुम्ही तो चूज करायचा आहे. खाद्यपदार्थ विक्री, स्वतंत्र व्यवसाय, किरकोळ व्यापार, अन्य व्यवसाय, वाहतूक व्यवसाय. मग अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. मग अशा पद्धतीने फोटो अपलोड केल्यानंतर सही पण अर्जदाराची सहीसुद्धा या ठिकाणी अपलोड करायची आहे. मग या ठिकाणी घोषणापत्र असणार आहे. घोषणापत्र या ठिकाणी बघायचं आहे. सगळ्या योजनेच्या अटी शर्ती आपण वाचून घ्यायच्या आहे. मग अटी शर्ती बघा या ठिकाणी आपण बघितल्या आधी, त्या मान्य आहेत किंवा नाही त्या ठिकाणी टिक करायची आहे. टिक केल्यानंतर पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. मग OTP तपासा, तुमचा मोबाईल नंबर जो टाकला आहे त्याच्यावर OTP येईल. मग तो OTP आला की त्या ठिकाणी तुम्ही OTP टाकायचा आहे आणि या ठिकाणी OTP तपासा असं करायचं आहे. मग OTP तपासल्यानंतर या ठिकाणी तुमचा नोंदणी फॉर्म यशस्वी होईल, म्हणजे तुमचा फॉर्म भरून होईल. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म भरला जाईल. आपल्या नोंदणीविषयक जो अर्ज क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक आहे, अशा पद्धतीची ही माहिती आपल्याला SMSद्वारे तुमच्या मोबाईलवर येणार आहे. फॉर्म आपण नोंदणी केलेल्या ईमेल पत्त्यावर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मेसेज येणार आहे. ॲप्लिकेशन ID वगैरे रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी येणार आहे. अर्ज लवकरात लवकर तुम्ही अर्ज करा. या ठिकाणी या योजनेबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपण बघितलं आधीच की register mshfdc.co.in याविषयी या ठिकाणी आपण अप्लाय करू शकता. हे वेबसाईट आहे. मग काही समस्या असल्यास त्या ठिकाणी हा 9090118218 असा या ठिकाणी कॉल करू शकता आणि तुम्हाला माहिती मिळू शकते. मग तुम्हाला हेल्पलाईन जर या ठिकाणी करायचं असेल तर 22 जानेवारीपासून ही हेल्पलाईन सुरू झालेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही 10 ते 6 या वेळात 6 फेब्रुवारीपर्यंत फोन करू शकता. आणखी काही अडचण असली तर त्या ठिकाणी तुम्ही माहिती भरू शकता. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण फॉर्म भरा. ज्यावेळेस आपला नंबर येईल त्यावेळेस तुम्हाला 100% या ठिकाणी ही सर्व काही माहिती मिळणार आहे. सर्व काही जे काही ई व्हेकल आहे ते आपल्याला 100% मिळणार आहे. आता लवकरच ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती होती. जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आपणही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये माहिती विचारा, आपण त्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर हेल्पलाईन क्रमांकावर फोन करू शकता. तर मित्रांनो, धन्यवाद आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.